नमस्कार, मी प्रदीप जोशी आणि आपण पाहत आहात प्रदीप जोशी साहित्य. आज मी ज्या लेखाचे अभिवाचन करणार आहे त्याचे शीर्षक आहे, त्या निर्णयाला का घाबरता? सुप्रीम कोर्टाने इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिकवणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी, अनुदानित या सर्व शाळातील शिक्षकांना टी ई टी अनिवार्य केली आहे. सेवेतील शिक्षकांनी येत्या दोन वर्षात टी ई टी उत्तीर्ण होणे बंधनकारक केले आहे. जे शिक्षक टी ई टी उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना सेवानिवृत्ती घ्यावी लागणार आहे. शिवाय सेवेतील शेवटची पाच वर्ष शिल्लक असलेले जे शिक्षक टी ई टी उत्तीर्ण होणार नाहीत त्यांना पदोन्नती व वेतनवाढ मिळणार नाही असे सूचित केल्याचे समजते. हा सारा प्रकार शिक्षकावर अन्याय करणारा आहे. शिक्षक होण्यासाठी आवश्यक त्या सर्व पदव्या, प्रशिक्षण पूर्ण करून सगळेजण शिक्षकी पेशामध्ये कार्यरत आहेत. हजारो शिक्षकांची पंचवीस ते तीस वर्ष सेवा झाली आहे. मात्र आता टी ई टी बंधनकारक केल्याने अनेकांच्या नोकरीवर परिणाम संभवत आहे. या निर्णयाच्या अनुषंगाने शिक्षक आणि त्यांच्या संघटना व्यक्त होताना दिसत आहेत. न्यायालयाचा निर्णय असल्याने त्याची अंमलबजावणी करावीच लागणार आहे. त्यातून मार्ग काढण्यासाठी तज्ज्ञांचे मत विचारात घेतले जात आहे. शिक्षण एका बाजूला न्यायालयाने खरं तर अवलोकन करून हा निर्णय दिला आहे. शिक्षण आणि गुणवत्ता यांचा संबंध दिवसेंदिवस दुरावत चालला आहे. शिक्षकांचे ज्ञान अद्ययावत असेल तरच चांगली पिढी तयार होऊ शकते.
देशाचे भवितव्य शिक्षणावर ठरत असते. टी ई टी परीक्षा ठेवल्याने शिक्षक क्रियाशील राहतील. आपली नोकरी टिकवण्यासाठी किमान उत्तीर्ण होण्याइतपत अभ्यास करतील. त्यांच्या या ज्ञानाचा विद्यार्थी वर्गाला चांगला उपयोग होईल. नाहीतर मला सांगा, शिक्षकांनी केव्हा एकदा बी एडला ज्ञान संपादन केलेलं असतं आणि त्याच ज्ञानाच्या जोरावर ते वर्षानुवर्ष शिकवत असतात. त्यामुळे पालक आणि काही शिक्षक यांच्याकडून या निर्णयाचे समर्थन केले जात आहे. शिक्षकांचे मत असं आहे की आम्ही सर्व प्रशिक्षण पूर्ण करून अद्ययावत ज्ञान संपादन केलेले आहे. अधूनमधून प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्याला उजाळा दिला जात आहे. असे असताना टी ई टी परीक्षेचे प्रयोजन कशासाठी? अन्य क्षेत्रात अशी गुणवत्ता तपासली जाते का? मग शिक्षकांनाच त्याची सक्ती का? असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. शिक्षक शाळेतील कामाबरोबर शालाबाह्य कामे देखील मोठ्या प्रमाणावर करत असतात. शालेय पोषण आहार वाटप, जनगणना, साक्षरता अभियान यासारखी कामे ते प्रामाणिकपणे पार पाडतात. जर एखादा शिक्षक ही परीक्षा अनुत्तीर्ण झाला तर त्यास नोकरीस मुकावे लागणार आहे. मुळात या पेशात प्रवेश करताना D Ed B Ed course पूर्ण करूनच त्या परीक्षा दिलेल्या असतात. त्यामुळे शिक्षकांचा याला विरोध आहे. पालकांचे मत आजमावले असता शिक्षकांना अशा परीक्षेची नितांत गरज असल्याचे मत ऐकायला मिळत आहे. आज काही शाळातून शिक्षक अध्यापनाच्या बाबतीत सक्षम असल्याचे दिसत नाही. आडातच नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, या म्हणीप्रमाणे आज शिक्षण क्षेत्राची दुरवस्था झालेली पाहायला मिळत आहे. ज्ञानाच्या कक्षा रुंगाव रुंदावत आहेत. नवीन अद्ययावत ज्ञान शिक्षकांना किती आहे हे पाहण्याची खरंच गरज आहे. मला वाटतं आज बहुतांशी शिक्षकांना संगणक ज्ञान नाही. बहुतांशी शिक्षकांना अध्यापनाच्या बदलत्या पद्धती माहीत नाहीत. या साऱ्या बाबी लक्षात घेऊन निर्णयाच्या भूमिकेत आपण निर्णयाच्या बाबतीत आपण भूमिका मांडल्या पाहिजेत. सुप्रीम कोर्टाने प्राथमिक शिक्षकांना यामधून वगळावे. अनिवार्य केलेल्या शिक्षक पात्रता परीक्षेसंबंधी पुनर्विचार करावा, यासाठी राज्य सरकारने पुढाकार घ्यावा असे मत मांडले जात आहे. शासनाला काय हो, शासन शिक्षकांच्या बाजूनं केव्हाही उभं राहायला तयार आहे. कारण निवडणुका लागल्या की शिक्षकांसारखी मदत शास आमदार, खासदार, मंत्री यांना होऊ शकत नाही. त्यामुळे शिक्षकांना न दुखावणे हा राज्यकर्त्यांचा स्थायीभाव बनत चालला आहे. पण खरं सांगू, देशाला प्रगतीपथावर न्यायचं असेल, चांगली सक्षम पिढी घडवायची असेल तर टी ई टी अनिवार्य आहे. टी ई टी सक्तीची आहे. मला सांगा, शिक्षकाने ज्ञानदानाचे काम प्रामाणिकपणे जर केले तर चांगली सक्षम पिढी का निर्माण होऊ शकणार नाही? आणि आपण विद्यार्थ्यांची परीक्षा घेतो, मग शिक्षकाने परीक्षेला घाबरून कसं चालेल? वास्तविक त्यांनी कुठल्याही प्रकारे परीक्षेला घाबरता कामा नये. येईल त्या परीक्षेला सामोरं जातो तोच खरा शिक्षक असं मी मानतो. कारण प्रशिक्षण, परीक्षा याची भीती शिक्षकांना कसली आली आहे? ते तर नेहमीच याला तयार असतात. आणि मग अशा पार्श्वभूमीवर आपण या निर्णयाच्या बाबतीमध्ये काही वेगळं बोलणं हे बरोबर ठरणार नाही. असं म्हणतात, ज्या देशाची शिक्षण व्यवस्था चांगली तो देश प्रगतीपथावर जाऊ शकतो. आज आपण पाहतोय की आपल्या देशात शिक्षणाची दुरावस्था आहे. दरवर्षी वेगवेगळे प्रयोग केले जात आहेत. विद्यार्थ्यांना आपण काय शिकतो ते कळत नाही, शिक्षकांना आपण काय शिकवतो ते समजत नाही, पालक या बाबतीत पूर्णपणे उदासीन आहेत. आणि अशा अवस्थेत आपण शिक्षण क्षेत्राकडं गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे. माझा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला?
आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटसुद्धा द्या. आपल्या कमेंट या सकारात्मक असतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा धन्यवाद. मी सुद्धा गेली पंचवीस वर्ष शिक्षकी पेशात काम केलेलं आहे. पर्यवेक्षक पदावरून मी सेवानिवृत्त झालेलो आहे. त्यामुळं शिक्षक, शाळा, विद्यार्थी, पालक यांच्या बाबतीत माझी ठाम भूमिका आहे आणि ती भूमिका मी आज या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.